हातकणंगले मतदारसंघ जेवढा सोपा तेवढाच तो बिकट आणि खोल होत चालला आहे. नक्की या मतदारसंघात झालंय तरी काय? एकेकाळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ न कळत जनतेची दिशाभूल करून स्वाभिमानी पक्षाकडून हिरावला गेला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये स्वाभिमानी पक्षाला पराभवाचा सामना का करावा लागला? खरं तर दोन हजार एकोणीसची निवडणूक ही धैर्यशील माने आणि राजू शेट्टी यांच्यात होती. धैर्यशील माने हे शिवसेना पक्षाकडून लढत होते, तर राजू शेट्टी हे शेतकरी संघटनेकडून. त्यावेळी फक्त काही मोठ्या व खोट्या आश्वासनांनी हातकणंगले मतदारसंघातील जनतेला भुरळ घातली. त्यामध्ये इचलकरंजी पाणी प्रश्न असो वा मराठा आरक्षण वा इतर काही प्रश्न असो, ही निवडणूक फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे नाव पुढे करून जिंकली गेली. पण यावेळेस चुरस काही आगळी वेगळी आहे. खरं तर या मतदारसंघात महत्त्वाचे तीन उमेदवार राजू शेट्टी, सत्यजित आबा सरुडकर आणि धैर्यशील माने. राजकारणात सगळ्या गोष्टी योग्य आहेत, पण यावेळी राजू शेट्टींना मतदान करायचं तरी का? खरं तर महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी साहेबांचं देणं लागतो. ज्या माणसानं शेतकऱ्याच्या स्वप्नात न येणारा उसाला भाव दिला त्यासाठी एक मत, पन्नास हजार अनुदान मिळावं यासाठी भर पावसात मतदानासाठी न भिजता मोर्चा काढला त्यासाठी एक मत, कोरोना काळ आठवा, या काळामध्ये सक्का भाऊ सख्या भावाला विचारत नसताना अशा वेळी रुग्णांसाठी केलेली निस्वार्थ मदत आणि दुधाला हमीभाव मिळावा यासाठी केलेलं आंदोलन यासाठी एक मत, शेतमालासाठी किमान हमीभाव मिळावा यासाठी वीस हजार किलोमीटरची पदयात्रा काढणारा एकमेव नेता त्यासाठी एक मत, संविधान ज्यामुळे आज भारत देश सुरक्षित आहे ते संविधान अबाधित ठेवण्यासाठी मुंबईमध्ये गांधी पुतळा ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत पायी मोर्चा काढला त्यासाठी एक मत, जे बेघर आहेत, ज्यांना घर नाही त्यांच्यासाठी गायरान हद्दीतील अतिक्रमणं कायम करण्यासाठी हा माणूस लढला त्यासाठी एक मत. आज कित्येक विद्यार्थ्यांची स्वप्न आहेत डॉक्टर इंजिनियर व्हायचं, पण भारतातील एज्युकेशन सिस्टीम माहीत आहे तुम्हाला, पैशाशिवाय चालत नाही. अशा गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी बँकेतून विनातारण कर्ज देण्यासाठी आवाज उठवणारा एकमेव नेता म्हणजे राजू शेट्टी, त्यासाठी एक मत. खरं तर आज देव माणसाला हरवण्यासाठी मुख्यमंत्री, पंतप्रधान, अभिनेते तसेच महाविकास आघाडी मिळून या नेत्याच्या विरोधात सभा घेत आहेत आणि माणसाने आजपर्यंत कोणावरही टीका न करता फक्त सामान्य जनतेशी नाळ जोडून ठेवली. आणि आज आपलं कर्तव्य आहे की एक मत इचलकरंजी पाणी प्रश्नासाठी, एक मत शेतकऱ्यासाठी, एक मत संविधानासाठी, एक मत विद्यार्थ्यांसाठी, एक मत हातकणंगले मतदारसंघातील प्रश्न संसदेत पोहोचवणाऱ्या वाघासाठी, म्हणजे एक मत राजू शेट्टींसाठी. यावेळी दिलेलं मत इचलकरंजीला पाणी देऊ शकतं, यावेळी दिलेलं मत शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकतं, यावेळी दिलेलं मत गरिबासाठी सोन्याचं दार उघडं करू शकतं. यावेळी तुमचं मत हे राजू शेट्टींना नसून हातकणंगले मतदारसंघातील सोन्याच्या दिवसासाठी आहे. तर यावेळी राजू शेट्टींना मतदान करून हातकणंगले मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.